आपण पाहत आहोत SN news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, रहा आमच्या सोबत अपडेट. महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची सांगोला इथं शुक्रवारी जाहीर सभा. राज्यात शिवसेना, भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, रयत क्रांती संघटना या पक्षांची महायुती आहे. 2023 सांगोला विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजीबापू पाटील यांच्या प्रचारार्थ शुक्रवार दिनांक 15 नोव्हेंबर 2024 रोजी दुपारी 2 वाजता सांगोला शहरातील न्यू इंग्लिश स्कूल शेजारील पटांगण, वासुद रोड, सांगोला इथं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची विजयी संकल्प सभा आयोजित केली आहे. तरी या सभेसाठी सांगोला शहर व तालुक्यातील तसेच भाळवणी गटातील महायुतीच्या सर्व पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी व मतदार बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन महायुतीच्या वतीनं करण्यात आलं.